मंडळी, आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात, आपल्या मराठी माणसांचा पहिला सण. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्या संस्कृतीचं प्रतीक असलेली गुढी उभारून केली जाते. गुढीपाडवा हा सण नवीन सुरुवात आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र आपली पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्या समवेत 14 वर्षांचा वनवास संपवून आपली नगरी अयोध्या मध्ये परतले होते आणि त्यावेळी समस्त अयोध्यावासियांनी गुढी उभारून आपल्या देवांचं, प्रभू श्री रामचंद्रांचं स्वागत केलं होतं. तुम्हा सगळ्यांच्याच घरी असं सांगत असतील की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी लवकर उठायचा, चांगल्या सवयी लावून घ्यायच्या, नाहीतर वर्षभर तसेच आळशी बनून राहाल. आणि आमच्याही घरी आम्ही इतके मोठे झालोय तरी अजूनही हेच सांगतात, कारण आपल्या घरच्यांसाठी आपण कधीच मोठे होत नाहीत, बरोबर ना? नवीन वर्षाचा पहिला दिवस, नवीन वर्षाची सुरुवात असल्यानं आम्ही सगळेजण सकाळी सकाळी लवकर उठलो होतो आणि आपापल्या परीनं कामाला सुद्धा लागलो होतो. तुम्ही पाहिलं, वेदून आमच्या गुढीसाठी चिवा तोडून आणला होता आणि मी तो चिवा ओल्या फडक्याने पुसून घेतला. आमच्याकडे कोकणात गुढी उभारण्यासाठी एखादी छोटी काठी नाही तर उंचच उंच चिवा तोडून आणला जातो. आणि त्यामुळे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हा मुलांमध्ये स्पर्धा लागायची, तुझी गुढी जास्त उंच की माझी गुढी? आणि ज्याची गुढी जास्त उंच असायची ना तो त्या स्पर्धेचा विनर ठरायचा. पण आता तसं होत नाही, कारण सगळेच मोठे झालोय. चिवा पुसून घेतल्यानंतर पप्पांनी गुढी उभारायला सुरुवात केली. सगळ्यात पहिले तर त्यांनी ब्लाऊज पीस, गुढीसाठी केलेली माळ, आंब्याची डहाळी सगळं एकत्र करून गुढीच्या काठीला व्यवस्थित बांधून घेतलं, जेणेकरून वारा जरी आला तरी त्याला काही धक्का लागायला नको. आणि मग त्यावरती गडू तांब्यासुद्धा ठेवला. शहरांमध्ये गुढी वस्त्र मिळतं, पण आमच्याकडे कोकणात कोरं असलेलं ब्लाऊज पीस गुढीसाठी वापरलं जातं. गेल्या वर्षी आम्ही मम्मीची नवी कोरी साडीसुद्धा वापरली होती, पण यंदा म्हटलं 2 ब्लाऊज पीस लावून गुढी सजवूया. त्यानंतर मग जग्याबाबासुद्धा मदतीला आले होते आणि सगळ्यांनी मिळून गुढीवर उभी केली. वेदूवर छपरावर चढला होता आणि मी इकडून खालून बघत होते की गुढी व्यवस्थित उभी राहतीये ना, आपली गुढी आपल्याला इथून दिसतीये ना. आणि खरंच गुढी खूप छान दिसत होती. आपल्या नवीन वर्षाची सुरुवात, आपली संस्कृती आमच्या घरावर, आमच्या छपरावर, आमच्या सगळ्या वाडीत डौलाने उभी होती.
इथून कशी बघते बघ.
आमच्या कोकणात गुढीला एखाद्या सवाष्ण बाई इतकाच मान असतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचं महत्त्व हे खूप आहे आणि त्यामुळेच आपल्या घरी आलेल्या एखाद्या सवाष्ण बाईला जसं आपण हळद कुंकू न लावता परत पाठवत नाहीत, अगदी तसंच गुढीचं सुद्धा असतं. त्यामुळेच हळद आणि पिंजर ही वेगवेगळी एका तेलामध्ये भिजवली जाते आणि मग त्या हळदी पिंजरीची बोटं गुढीच्या चिव्यावर चढवली जातात. तेच आता मी इथे करते.
इकडे बघतोय आणि तिकडे बोलतोय, कोण बघतोय काय?
वाडीत समोर तिकडे लहान मुलं ढोल आणि ताशे वाजवतायत, कारण आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होतीये आज. तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. ढोल आणि ताशे वाजवतायत याचं कारण म्हणजे आमच्या वाडीचं श्री नवलाई देवी पालखी नृत्य कलापथक आहे. तर त्या कलापथकाच्या सरावासाठी आणि काही ठिकाणांहून सुपाऱ्या येतात, तर त्यांच्यासाठी हे ढोल आणि ताशे खाली काढलेले असतात. तर आता ते वरती ठेवून देतील, तर म्हणून आज ती मुलं वाजवून घेत आहेत. मुन्ना आला इथे. मुन्ना, गुढी उभारून झाली?
झाली.
लवकर उभारलीस?
मग
किती वाजता उठला होतास?
8 वाजता.
8 वाजता. तुझे पप्पा इथे कधी आले होते माहिती? किती लवकर?
बैल घेऊन. मग त्याच्या आधी मग मी किती वाजता आलो होतो विचार.
मग त्याच्या आधी, त्यांनी म्हणाले आम्ही गुढी उभारून आलोय.
मग तेव्हा उभारलेली होती, फुलं आणायला आलो होतो सकाळी लवकर.
राही पण आज लवकर उठलीये ओरडून ओरडून.
बाबा आणि वेदू देवळात गेलेत. आज आमच्या देवळामध्ये मीटिंग असते, शिमगोत्सव संपलाय तर त्याची. इथे लुसी आहे. लुसीने अजून नाहू नाहू नाही केलं नाही. तर मंडळी, आम्हा तिघांकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
गुढीची आणि देवाची पूजा वगैरे करून झाली आहे. अजून नैवेद्य दाखवायचा आहे, पण त्याआधी तो बनवायचा आहे. आणि आज आमच्याकडे कोकणात प्रत्येक घरामध्ये ओल्या नारळाच्या करंज्या बनवल्या जातात, ज्याला आम्ही शेंगा असं म्हणतो. तर त्या शेंगा बनवायच्या आहेत. पण गुढीला आपण जो नारळ देणार मानाचा असा, तर त्याच नारळाचा वापर करंज्या शेंगा करण्यासाठी केला जाईल. त्यामुळे आता बघूया पप्पा कधी नारळ देत आहेत आणि कधी आपण शेंगा करतोय. मी तुम्हाला दाखवेन ती रेसिपी, दाखवली याआधी पण आज पुन्हा दाखवेन.
बस झालं. काय बारीक पात करा.
बनवण्यासाठी इथे ओलं खोबरं आणि गूळ तयार आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि मग शेंगा करायला घ्यायच्या. मघाशी तुम्हाला मी जे ओलं खोबरं आणि गुळाचं मिश्रण दाखवलं, ते अशा प्रकारे तेलात किंवा तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं, शिजवून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्या पोटाला बाधणार नाही. या मिश्रणामध्ये अजिबात पाणी टाकायची गरज नसते, कारण गुळालाच आपोआप पाणी सुटत जातं आणि मग हे व्यवस्थित शिजून तयार होतं. गूळ आता मेल्ट व्हायला लागला आहे, म्हणजे ऑलमोस्ट झाला आहे. आम्ही यामध्ये जो सेंद्रिय गूळ असतो काळ्या रंगाचा, ज्याच्यावर जास्त प्रोसेसिंग केलेलं नसतं, तो वापरतोय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गूळ आणि खोबऱ्यासोबतच आपण ह्याच्यात इसेन्स यावा म्हणून वेलचीसुद्धा टाकायची, म्हणजे वेलचीची पावडर टाकायची. शेंगा या नेहमी गव्हाच्या पिठापासून बनवल्या जातात. मम्मीने इथे पीठ मळून घेतलंय आणि इथे लाटायला पण सुरुवात केली आहे. मोठी चपाती ह्या डब्याने आपण तिची पुरी पाडून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं.
त्या दिवशी मम्मी मला चिरणीचा वापर न करता शेंगाला आपण डिझाईन कशी देऊ शकतो हे शिकवत होती, दाखवत होती. मी तिचं बरंच डोकं खाल्लं, बऱ्याचदा बघितलं, पण मला ते काही जमत नव्हतं. शेवटी 4-5 वेळा प्रयत्न केल्यानंतर एकदा म्हटलं शेवटचा प्रयत्न करून बघूया, तो केला आणि त्यानंतर मग मला ते जमलं आणि असलं भारी वाटलं ना, कारण ही जी डिझाईन आहे ती पूर्वीच्या काळी वापरली जायची, केली जायची, जेव्हा चिरणी वगैरे असं काही नव्हतं. तर आज मला एकदम असं त्या काळातली एखादी गोष्ट शिकल्याचा आनंद झाला आणि तो आनंद <laughs> माझ्या चेहऱ्यावर पण दिसतोय आणि आता सांगताना पण मला ते आठवतंय.
रंगपंचमी खेळत होतो बा.
मुन्ना कुठे गेला? इकडे उतरला नाही ना? इकडे उतरला नाही म्हणतो.
संतोष भाऊनी उतरला नाही, जग्याबाईनी उतरला नाही.
अगं, त्या संतोष काकांना भीती वाटली असेल म्हणून त्यांनी उतरला नाही असेल.
तुला ऐकणार नाही रे.